नमस्कार मित्रांनो मित्रांनो प प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत दीड लाख रुपये आर्थिक सहाय्य, नवीन लाभार्थी यादी जाहीर. तर शेतकरी मित्रांनो, घेऊ सविस्तर माहिती जाणून. प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना मोठ्या दिलासा मिळणार आहे. या योजनेत नवीन लाभार्थी यादी जाहीर झाली आहे. त्याच निवडलेल्या कुटुंबांना घर बांधण्यासाठी एक लाख वीस हजार रुपये आर्थिक सहाय्य दिले जाईल. तर मित्रांनो, ही योजना गरीब कुटुंबांना कच्च्या घरातून मुक्त घेऊन पक्क्या घरात राहण्याची संधी देत आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदारांनी योजनेचे पात्रता निकष पूर्ण करणे आवश्यक आहे. पी एम आवास योजनेचे उद्दिष्ट. प्रधानमंत्री आवास योजना मुख्य उद्दिष्ट प्रत्येक नागरिकांना सन्मानाने राहण्यासाठी पक्के घरे उपलब्ध करून देणे आहे. तर शेतकरी मित्रांनो, भारत सरकारने दोन हजार बावीसपर्यंत सर्वांसाठी घरं हा उद्देश ठेवून या योजनेची सुरुवात केली होती. पण शेतकरी मित्रांनो, या योजनेअंतर्गत अधिकदृष्ट्या दुर्बल घटना, निम्म्या आयगट तर मित्रांनो आणि ग्रामीण भागातील गरिबांना प्राधान्य दिले जात आहे. कोण पात्र आहेत प्रधानमंत्री आवास योजनेच्या नवीन यादीत समाविष्ट होण्यासाठी? तर मित्रांनो, काही प्रमुख पात्रता निकषाचे पालन करणे आवश्यक आहे. गरिबी रेषेखालील तर मित्रांनो लोक किंवा त्यांचे वार्षिक उत्पन्न ठरवलेल्या मर्यादित देते ते या योजनेसाठी पात्र असतात. ज्यांच्याकडे आधीपासून पक्के घर नाही त्यांना प्राधान्य दिले जाते. अनुसूचित जाती. तर मित्रांनो, अनुसूचित जाती, एस टी आय, इतर मागन मागासवर्गीय ओ बी सी लोकांना या योजनेत वरीयता दिली आहे. योग्य आणि संपूर्ण कागदपत्रे जसे की आधार कार्ड, बँक खात्याची माहिती आणि उत्पन्न प्रमाणपत्र आवश्यक आहेत. तर शेतकरी मित्रांनो, नवीन लाभार्थी यादी कशी पाहावी? जर तुम्ही प्रधानमंत्री आवास योजनेसाठी अर्ज केला असेल तर तुम्ही पुढील पद्धतीने नवीन लाभार्थी यादी तुमचे नाव पाहू शकता. तर मित्रांनो, सर्वप्रथम अधिकृत वेबसाईटवर जा. वेबसाईटवर लाभार्थी यादी, तर मित्रांनो तुम्हाला नक्कीच लिंकवर क्लिक करावं लागेल. आवश्यक माहिती जसे की राज्य, जिल्हा, ब्लॉक आणि ग्रामपंचायत निवडा, कच्चा कोड टाका आणि त्याची पहा जर तुमचे नावे यादीत असेल. जर तुम्ही या योजनेअंतर्गत मिळणाऱ्या आर्थिक सहाय्यासाठी पात्र आहात तर तुम्हाला एक लाख एक लाख वीस हजार रुपये नक्कीच मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेत सरकार लाभार्थ्यांना एकूण एक लाख वीस हजार रुपये आर्थिक सहाय्य पुरवते. ही रक्कम तीन टप्प्यात दिली जाते. पहिला टप्पा घर बांध बांधण्यासाठीच सुरुवात करण्यासाठी लाभार्थ्यांना चाळीस हजार रुपये मिळतात. दुसरा टप्पा घराचे अर्धे बांधकाम पूर्ण झाल्यानंतर साठ हजार रुपये मिळतील. तर मित्रांनो, तिसऱ्या टप्प्यात घराचे बांधकाम पूर्ण झाल्यानंतर अंतिम वीस हजार रुपये मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, सर्व रक्कम थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्येच जमा होईल. तर मित्रांनो, ज्या कोणत्याही दिलेल्या आहे तर आणि मित्रांनो, नक्कीच याचा लाभ घ्यायला विसरू नका. पटकन आपलं बँक पासबुक आणि सगळं व्यवस्थित ठेवा, नक्कीच तुम्हाला याचा लाभ होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.